मास्टर भूपेंद्र मार्शल आर्ट्स अकॅडमीची राज्यस्तरीय कराटे लीगमध्ये ऐतिहासिक कामगिरी. Vision Martial Arts and Sports असोसिएशनतर्फे आयोजित महाराष्ट्र कराटे लीग राज्यस्तरीय भव्य स्पर्धा उत्साहात पार पडली. पुणे, रायगड, औरंगाबाद, दौंड, पिंपरी चिंचवड यांसह राज्यातील विविध जिल्ह्यांमधून 150हून अधिक स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला. या प्रतिष्ठित लीगमध्ये मास्टर भूपेंद्र मार्शल आर्ट्स अकॅडमीने तब्बल 40 खेळाडूंसह दमदार हजेरी लावत भव्य पदकवृष्टी केली. अकॅडमीतील 14 मुली आणि 26 मुलांनी उल्लेखनीय कामगिरी करत गोल्ड, सिल्वर आणि ब्राँझ पदकांची कमाई केली. मास्टर भूपेंद्र यांचे शिस्तबद्ध प्रशिक्षण, तांत्रिक मार्गदर्शन तसेच व्यक्तिगत लक्ष यामुळेच ही अकॅडमी राज्यातील अग्रगण्य संस्थांमध्ये गणली जाते. प्रशिक्षक आदित्य खंडीझोड, अथर्व ढमाळ आणि समन्वयक नेहा ननावरे यांचेही योगदान लक्षणीय ठरले. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.